महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराविरुद्ध नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. अधिक माहिती अशी की दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता नंदुरबार नेहरू पुतळापासून थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकणार होता, परंतु कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा आणि अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारल्यामुळे सदर निवेदन शिष्टमंडळमार्फत निवासी उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे यांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलच्या वतीने सादर करण्यात आले. सदर निवेदनात नमूद करण्यात आले होते की दर महिन्याला महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी रीडिंग घ्यायला येत नाही. अंदाजे बिले पाठवून जनतेला ठगण्याचा एकमेव प्रकार या ठिकाणी सुरू आहे. तसेच जुने मीटर काढून नवीन मीटर लावूनही ज्यांना जास्त बिले आलेले आहेत त्यांचे बिले कमी करण्यात यावे असे विविध मागण्याचे निवेदन जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आले असून सदर निवेदनाची गांभीर्याने दखल घ्यावी आणि कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह कादर शहा, रियाना खाटीक, दत्तू पवार, TR Khan, Ijaz Bagwan, Appa Wagh, Sanjay Sonawane, Pandit Tadvi, Ruqaiya Pathan, Vaishali Patil, Riyana Farooq Shaikh, Sunita Jagtap, Manisha Pandit, Yogita Patil व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
वीज बिल जे जास्ती आकारणी वीज अधिकारी मार्फत येत आहे ते कमी करायला पाहिजे आणि जे रिडिंग घेण्यासाठी जे लोक येतात, दोन दोन तीन तीन महिने बी येत नाही, असे लोकांना नियमित वीज रिडिंग घेण्यासाठी पाठवावे. आणि जे मीटर बदलले जाते नंदुरबारमध्ये, जुने मीटर बदलले जाते, ते मीटर बदलण्याचे काम कोणतेही अधिकाऱ्याने कर्मचाऱ्याने करू नये. नंदुरबार शहरातील जिल्ह्यातील जनता नाराज आहे. त्यासाठी आज आम्ही काँग्रेस पार्टी सेल झोपडपट्टीकडून हे मोर्चा काढलेला होता, परंतु शासनाच्या मानधन ठेवून आम्ही शिष्टमंडळ मार्फत आम्ही आज निवेदन सादर केलेलं आहे. जय जय महाराष्ट्र.
कंपनीचे जे मीटर लावतात ना, ते लोक बळजबरीने लावतात आणि ते रिडिंग घ्यायला कोणी येत नाही. आणि सर्वांना विनंती आहे की जुने मीटर काढू नये आणि नवीन मीटर लावू नये, बस.